नमस्कार. पहिल्यांदाच जर बेसनाचे लाडू करत असाल तर एक परफेक्ट प्रमाण सांगते आणि किती वेळ लागतो हेही सांगते, म्हणजे ते चुकणार नाहीत. इथे मी एक वाटी फ्रेश बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यात दहा लाडू होतात, त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. एक वाटी बेसनाला पाव वाटी विरघळलेलं तूप घेतलेलं आहे. थोडं थोडं दोन दोन तीन तीन चमचे करून हे घालून बेसन छान परतून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. बरोबर पंधराव्या मिनिटाला ह्या बेसनाला छान गोल्डन रंग येतो आणि तूपही सुटायला लागतं. सुरुवातीला कदाचित तुम्हाला वाटेल की हे भाजलं जात नाही आहे, तूप कमी होत आहे, पण तसं होत नाही. Have patience. त्यानंतर हे बेसन गॅसवरून उतरवून घ्यायचं आणि थोडंसं कोमट होऊ द्यायचं. फार गरम असताना ह्याच्यात पिठी साखर घालायची नाही. एक वाटी बेसनाला अर्धा वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही थोडी थोडी करून ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आणि मग लगेचच लाडू वळायला सुरुवात करायची. एकदा का हे पीठ तयार झालं की मग लाडू वळायला वेळ लागत नाही, खूप पटकन होतात. तुम्ही बघताय किती छान त्याला रंग आलेला आहे, त्याला छान ग्लेज आलेली आहे, खूप कोरडे दिसत नाही आहेत. सो एक वाटी बेसनाला अर्धा वाटी पिठी साखर आणि पाव वाटी वितळलेलं तूप हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि पंधरा मिनिटं हे बेसन तुपामध्ये भाजायचं आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमचे बेसनाचे लाडू परफेक्ट होतील.